माजी आमदार वैभव नाईक ठाकरे सेनेच्या पारंपरिक मतदारांची फसवणूक करत आहेत. कणकवलीत ठाकरे सेना शिंदे सेना एकत्र येतात, अन्य ठिकाणी स्वतंत्र लढतात. ही मॅच फिक्सिंग कशासाठी? त्यामुळे मौनी बाबा बनलेल्या वैभव नाईकांनी उत्तर द्यावं असं आव्हान पालकमंत्री नितेश राणेंनी दिलंय.
माजी आमदार वैभव नाईकजींना मला ह्या निमित्ताने मुद्दामून काही प्रश्न विचारायचे आहेत किंवा मालवणमध्ये, मालवण शहरामधले जे पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत, जे वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात, ज्यांना तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणे विरोधी मतदार ह्याचंही असा तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकता, तर त्या मतदारांना माजी आमदार वैभव नाईक का फसवतायत हा प्रश्न ह्या निमित्ताने जरा मला त्यांना विचारायचा आहे. इथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे आमचा कणकवली तालुका, तिथे शहर विकास आघाडीच्या नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेचा ही युती आहे, ज्याला आपण शिंदे सेना म्हणतो. पण मालवणमध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात लढताय, एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागताय. मग ह्या पद्धतीची मॅच फिक्सिंग कशाला? ह्याचं उत्तर माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे. ते गप्प कशाला आहे? तुम्हाला अगर कणकवलीमध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी, निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला लागते आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता, तिथे तुम्ही शिंदे सेनेबरोबर पण एकत्र येता. मग मालवण शहरामध्ये मतदारांनी ह्याबद्दल काय विचार करावा? जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का? की तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण मालवणमध्ये चालत नाही. मालवण आणि कणकवलीमध्ये अंतर केवढं आहे? तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करताय रोज, पण ह्या मालवणमध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी मतं मागायला लागतात. ह्याचं उत्तर मौनी बाबा झालेले माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे. म्हणजे तुम्ही तुमच्या पारंपरिक असलेले जे निष्ठेने तुम्हाला वर्षानुवर्ष ठाकरे सेनेला लोकसभेमध्ये मतदान केलं, विधानसभेला मतदान केलं, त्या मतदारांना तुम्ही नेमकं का फसवता? याचं उत्तर माजी आमदार वैभव नाईकांनी द्यायला द्यायलाच लागेल असं माझं म्हणणं आहे.
भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला अभिमान आहे की आम्ही आमच्या मतदारांना कधीच फसवत नाही. विकास आणि राष्ट्रत्व ह्याच्यावर आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. चारही आमचे जिथे जिथे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत तिथे आम्ही भारतीय जनता पक्षाच्याच नावाने, कमळ ह्या चिन्हाच्याच नावाने आमचे चारही नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सगळे नगरसेवकचे उमेदवार लढतायत, मतं मागतायत, आशीर्वाद मागतायत, सेवा करण्याची संधी मागतायत, विकास करण्याची संधी मागतायत. पण अशा पद्धतीची मॅच फिक्सिंग कधी करत नाही. म्हणजे तिथे फक्त भाजपचा विरोध म्हणून आम सगळे एकत्र यायचं, पण मालवणमध्ये शिंदे सेना आणि ठाकरे सेनेनी विरोधात का एक दुसऱ्याला विरोधात मतदान मागायचं? याबद्दल, अशा पद्धतीच्या फसवणुकीबद्दल, अशा पद्धतीच्या मॅच फिक्सिंग बद्दल माजी आमदार वैभव नाईकांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. कारण का अशा पद्धतीच्या मतदार अशा पद्धतीनं त्यांच्या हक्काच्या पारंपरिक मतदारांना फसवण्याची भूमिका अगर तुम्ही घेत असाल, मौनी बाबा म्हणून गप्प बसत असाल, तर मला विश्वास आहे येणाऱ्या दोन तारखेला मालवण शहरातले जे सुज्ञ मतदार आहेत ते निश्चित पद्धतीने विचार करतील. एवढंच ह्या निमित्ताने मला सांगायचं.